रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. क्लासवरून घरी चाललेल्या एका दहावीच्या विद्यार्थिनीची छेड काढून विनयभंगासह अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना लोणी काळभोर परिसरात रविवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घडली. या गुन्ह्यातील आरोपींना लोणी काळभोर पोलिसांनी अवघ्या एक तासाच्या आत मोठ्या शिताफीने बेड्या ठोकल्या आहेत. लोणी काळभोर पोलिसांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. युवराज सोमनाथ सोनवणे वय पंचवीस, राहणार धुमाळमळा, लोणी काळभोर, तालुका हवेली असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी सोळा वर्षीय पीडितेच्या आईने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तर या अगोदरही आरोपीच्या विरोधात भारतीय न्यायदंड संहिता कलम तीनशे त्रेसष्ट अन्वये गुन्हा दाखल आहे. लोणी काळभोर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित विद्यार्थिनी ही लोणी काळभोर परिसरातील एका नामांकित शाळेत इयत्ता दहावीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. तसेच ती लोणी काळभोर परिसरात एका खाजगी क्लासमध्ये शिकवणीसाठी जाते. दरम्यान पीडिता ही नेहमीप्रमाणे रविवारी क्लासला निघाली होती. त्यावेळी पीडितेसोबत तिची आई देखील होती. पीडिता ही लोणी काळभोर गावातील कृष्णा मॅचिंग साडीच्या दुकानाजवळ आली असता आरोपी युवराज सोनवणे हा तिथे आला. त्यानंतर आरोपीने पीडितेला हटकले, माझ्याशी बोल, आपण पळून जाऊ असे म्हणत पीडितेशी लगट करू लागला. तसेच पीडितेच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. यावेळी पीडितेच्या आईस हाताने मारहाण आणि शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडितेच्या आईने तात्काळ लोणी काळभोर पोलीस ठाणे गाठले आणि आरोपीच्या विरोधात फिर्याद दिली. त्यानुसार आरोपीच्या विरोधात विनयभंग, बाललैंगिक अत्याचार आणि विविध गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच लोणी काळभोर पोलिसांनी आरोपीला अवघ्या एक तासाच्या आत मोठ्या शिताफीने अटक केली. ही कामगिरी लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, पोलीस हवालदार गणेश सातपुते, चक्रधर शिरगिरे आणि योगेश पाटील यांच्या पथकाने केली आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षक पूजा माळी, पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव बोबडे, पोलीस हवालदार योगेश कुंभार, तेजस जगदाळे, अजिंक्य जोजरे, तुकाराम एडे करीत आहेत.